रिक्षा चालक मालक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची एक बैठक वाहतूक शाखेच्या कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. यावेळी अधिकारी वर्गाकडून सूचना देण्यात आल्या.
पोलीस आयुक्त तसंच पोलीस उपायुक्त मुख्यालय यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहरातील विविध रिक्षाचालक मालक संघटनांचे पदाधिकारी यांची शहर वाहतूक शाखेत बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये त्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्यांना वाहतूक नियमन आणि रिक्षा वाहतूक शिस्तीच्या अनुषंगानं सूचना करण्यात आल्या. सर्व रिक्षा चालकांनी नियमानं ठरवून दिलेला गणवेश परिधान करूनच रिक्षा चालवावी. रिक्षा स्टॉपवर शिस्तीने आणि रांगेत रिक्षा लावाव्यात. प्रमाणापेक्षा जास्त रिक्षा थांबणार नाहीत. विनापरवाना तसंच कालबाह्य अर्थात स्क्रॅप झालेल्या रिक्षा कुणीही चालवणार नाहीत. वाहनाचे फिटनेस आणि इतर आवश्यक कागदपत्र जवळ बाळगले जातील. रिक्षामध्ये जादा प्रवासी तसंच फ्रंट सीट वाहतूक होणार नाही, अशा सूचना यावेळी करण्यात आल्या.
कार्यालय ट्रॅफिक ऑफिस या ठिकाणी शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अशी मागणी होत आहे की शहरामध्ये सगळीच वाहतूक व्यवस्था ही विस्कळीत आहे. त्यानिमित्ताने आज या ठिकाणी सगळ्या रिक्षा संघटनेचे पदाधिकारी व पोलीस विभागाचे, ट्रॅफिक विभागाचे P I Darade, P I Shingade साहेब व इतर सर्व पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आलेली होती. त्यामध्ये नियमाप्रमाणे सगळ्यांनी रिक्षा चालवण्यात याव्या. प्रत्येक रिक्षामध्ये तीनपेक्षा जास्त प्रवासी बसू नये. ज्या ठिकाणी ॲटो स्टॉप आहे त्या ठिकाणी ॲटो थांबवावे. त्या ठिकाणी जेवढे तुमची संख्या आहे त्याच्यापेक्षा जास्त संख्या तिथे लावू नये. प्रत्येक ॲटो चालवणाऱ्या लोकांनी आपले दस्तऐवज, कागदपत्र हे अद्ययावत ठेवावेत. प्रत्येक ॲटो चालकांनी ड्रेसवरच ॲटो चालवावा. अशा प्रकारच्या सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. त्या सूचनाप्रमाणे योग्य ती कारवाई करण्याची ॲटो संघटनाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मान्य केलेलं आहे. व त्याच्याप्रमाणे सगळ्या ॲटो संघटनाच्या पदाधिकाऱ्यांना व सगळ्या ॲटो चालकांना मी असं आवाहन करू इच्छितो की आपण सगळ्यांनी स्वयंशिस्तीने नियमाचं पालन करावं. जर या नियमाचं पालन केलं नाही तर पोलीस प्रशासनातर्फे त्याच्यावरती योग्य ती कारवाई केली जाईल, कायदेशीर कारवाई केली जाईल.